उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर माफी मागितली आणि त्यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी आंदोलनं केली आहेत. सत्ताधारी पक्षातील घटक पक्ष आंदोलन करत असल्यानं अजित पवारांच्या मनामध्ये नेमकं चाललंय तरी काय अशी चर्चा सुरू झाली आहे. बघूया एक रिपोर्ट.
महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेची माफी मागतो.
ऐकलत अजितदादा काय म्हणाले ते? शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर महायुतीतल्या नेत्यांनी नौदलावर खापर फोडून वादाला आमंत्रण देणारी वक्तव्य करत असताना अशा वेळी मात्र अजितदादांनी महाराष्ट्राची माफी मागत डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलाय. अजितदादांनी माफी मागितल्यानंतर सत्तेत असलेल्या राष्ट्रवादी पक्षानं mumbai, पुणे, ठाणे आणि नाशिक शहरात आंदोलन केलं आणि पुतळा प्रकरणातील दोषींना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली. शिवरायांचा पुतळा अपघात प्रकरणानंतर अजित पवारांच्या पक्षाकडनं आंदोलन का केलं जातंय? सत्ताधारीच आंदोलन का करतायत? दादांच्या मनात काय आहे असा प्रश्न विचारला जातोय.
त्याच्या संदर्भामध्ये मी राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून सांगतोय, मी ह्याबद्दल महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेची माफी मागतो की युगपुरुष छत्रपती shivaji maharaj हे आपल्या सगळ्यांचं दैवत आहे आणि त्या दैवताचा पुतळा त्या पद्धतीनं असा वर्षाच्या आत ह्या पद्धतीनं ते नादुरुस्त होणं किंवा पडणं हे सगळ्यांना धक्का देणारी बाब आहे.
शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर महायुतीतल्या नेत्यांनी गांभीर्य दाखवत जबाबदारपणे वक्तव्य करणं अपेक्षित होतं. मात्र मुख्यमंत्र्यांसह महायुतीतल्या अनेक नेत्यांनी वादाला आमंत्रण देणारी वक्तव्य केली. या उलट अजित पवारांनी जनभावना समजून घेत जनतेची माफी मागितली आणि महायुतीतलं आपलं स्वतःची वेगळी भूमिका असल्याचं सिद्ध केलं. शिवरायांचा पुतळा अपघात प्रकरणच नव्हे तर अजित पवारांनी अनेकदा यापूर्वीही महायुतीतल्या नेत्यांपेक्षा वेगळी भूमिका मांडत महायुतीत आपलं स्वतंत्र अस्तित्व असल्याचं दाखवून दिलंय. लाडकी बहीण योजनेतील मुख्यमंत्री शब्द वगळला होता. विशाळगडावरील दंगल पीडितांची अजितदादांनी भेट घेतली होती. mumbai बँकेला जागा देण्याला वित्त विभागामार्फत हरकत घेतली. आता जमिनी विकू का निधी देण्यावरून त्यांनी मंत्र्यांना सुनावलं होतं आणि भाजपचा विरोध असताना देखील नवाब मलिकांना त्यांनी सोबत घेतलं. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राष्ट्रवादी फोडून महायुतीशी घरोबा केला. त्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत अजित पवारांना केवळ एकाच जागेवर समाधान मानावं लागलं, तर भाजपलाही कमी जागा मिळाल्या. अजित पवारांना महायुतीत घेतल्यानंतर संघाच्या मुखपत्रातनं अजित पवारांवर टीका करण्यात आली आहे. या टीकेनंतर अजित पवार गटात नाराजी दिसून आली. महायुतीमधनं अजित पवारांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत अशीही चर्चा सुरू आहेत. विधानसभा निवडणूक महायुती एकत्र लढणार की नाही याबाबत साशंकता असल्याचं मोठं विधान आमदार अमोल मिटकरींनी केलं होतं. अजित पवार तिसऱ्या आघाडीत जाणार का याचीही सध्या चर्चा सुरू आहे. संघाची टीका असो की शिवरायांच्या अपघात प्रकरणावरून माफी असो, आगामी विधानसभा निवडणुकीत अजित पवारांचा पक्ष वेगळी वाट धरणार का याची चर्चा सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.